मेजरमेंट आपल्याला फक्त 3च घ्यायचे आहे. 3 मेजरमेंटमध्ये आपली सलवार जी आहे ती फक्त 5 मिनिटात आपण कट करणार आहोत. तर ही घडी कितीची आहे ते बघूयात अगोदर. हे बघ, झालं ना मॅजिक, म्हणजे एवढासाच कपडा होता तो आपण इथे जॉईन करणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, 100 Days Challenge च्या आपल्या या 10व्या व्हिडिओमध्ये मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त 5 मिनिटांमध्ये कटिंग कसं करायचं आहे सलवारचं ते बघणार आहोत. म्हणजे आज आपण शिकणार आहोत सलवारचं कटिंग, तेही फक्त 5 मिनिटांमध्ये. याच्यासाठी आपल्याला फक्त 3 मेजरमेंटची आवश्यकता आहे. तर 3 मेजरमेंट कुठले असणार आहेत? एक पूर्ण उंची घ्यायची आहे आपल्याला, दुसरी घ्यायची आहे सीटचं घेर आणि त्याच्यानंतर तिसरं जे माप आहे ते असणार आहे आपलं बॉटम. फक्त या 3 मापानुसार आपल्याला कशा पद्धतीने सलवारचं कटिंग करायचं आहे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ बिलकुलही स्किप नाही करायचा आहे, पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की याच्यामध्ये आपल्याला मेथड फार गरजेची आहे आणि ह्या मेथडनुसारच आपण फक्त 5 मिनिटांमध्ये सलवार कटिंग करणार आहोत. ओके, आणि मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून येणारे जे काही आपले व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि याच्या अगोदरचे जर व्हिडिओज तुम्ही बघितले नसतील तर त्याची प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे ऑलरेडी. तुम्ही प्लेलिस्ट म्हणून ऑप्शन जे आहे त्याच्यावरती चेक करा, तुम्हाला सगळे काही व्हिडिओ जे आहे ते एकाच ठिकाणी मिळून जातील, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ शोधण्याची पण गरज पडणार नाही. तर चला सुरुवात करूयात आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला, ज्यामध्ये आपण शिकणार आहोत 5 मिनिटांमध्ये सलवार कशी कटिंग करायची आहे. तर बघा, हा कपडा मी इथे घेतलेला आहे आणि हा जो कपडा आहे हा मी 4 फोल्ड मध्ये फोल्ड करून घेतलेला आहे. हा अशा पद्धतीने, हा बघा इथे हे डबल फोल्ड आहे, त्याच्यानंतर हे 3 आणि हे 4, हे असे 4 फोल्ड मी असे घडी करून घेतलेले आहे. म्हणजे बघा, हे एकदा मी अशी टाकली, ही एकदा अशी टाकली, त्याच्यानंतर ही मी दुसऱ्यांदा टाकली. ठीक आहे, आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत उंची. मेजरमेंट आपल्याला फक्त 3च घ्यायचे आहेत. 3 मेजरमेंट मध्ये आपली सलवार जी आहे ती फक्त 5 मिनिटात आपण कट करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे उंची मी घेणार आहे ती म्हणजे 38 इंच आपल्याला उंची घ्यायची आहे. 40 इंच इथे सीट घेर येत आहे, सीट घेर हे 40 इंच येत आहे, बरोबर. आणि उंची येते आपली 38 इंच आणि बॉटम आहे 8 इंच. आपल्याला फक्त हे 3च मेजरमेंट आवश्यक आहेत आणि या 3 मेजरमेंटनुसार आता आपण ही कटिंग जी आहे ती करणार आहोत. तर बघा, सगळ्यात अगोदर उंची घेणार आहोत आपण. 4 फोल्ड करून घेतलेला आहे हा कपडा मी. हे बघा, हे 1, हे 2 आणि हे इथे बघा हे 3 आणि हे 4, हे अशा पद्धतीने 4 फोल्ड करून घेतलेला आहे आणि फोल्डिंगची बाजू मी माझ्याकडे ठेवलेली आहे. आता उंची घेऊया. 5 इंच आपल्याला वरती सोडून द्यायचे आहेत, कारण की आपला जो बेल्ट आहे तो आपला 5 इंचाचा येणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपण बेल्ट सोडून देणार आहोत 5 इंच. जर तुम्हाला कमी उंचीचा बेल्ट हवा असेल तर तुम्ही 4 इंच सोडू शकताय. जर तुम्हाला जास्त उंचीचा बेल्ट हवा असेल तर तुम्ही 7 किंवा 8 इंच सुद्धा सोडू शकताय. ठीक आहे, मी इथे 5 इंच सोडून देणार आहे, कारण की जो बेल्ट आहे तो कमी साईजचा घेणार आहे मी उंचीचा. आणि हे बघा, इथे अगदी इक्वल मध्ये माझा जो कपडा आहे तो येतोय. इथपर्यंत माझा 38 इंच आलेला. ठीक आहे, 38 इंच इथे आलेला आहे. आता इथे 38 इंच आल्यानंतर मी काय करणार आहे, इथे बॉटम घेणार आहे 8 इंचाचा. ठीक आहे, पूर्ण राऊंड मध्ये 16 इंचाचा बॉटम येतो आणि हाफ केल्यानंतर 8 इंच येणार आहे. ठीक आहे, मग इथे 8 इंच येतोय हाफ केल्यानंतर. तर आता इथे घेते आहे मी 8 इंच, त्याच्या पुढे घेणार आहे मी 2 इंच. हे मार्जिनसाठी आपल्याला फिटिंग करायची आहे. फिटिंग म्हणजे ही सलवार जी आहे ती फिटिंग मध्ये नाही येणार आहे, बरोबर. तर आपल्याला जेवढी हवी तेवढी आपण फिटिंग करू शकतोय. आता आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये, इथे आपण मॅनेसाठी जागा ठेवणार आहोत. तर ते कसं घ्यायचं आहे ते बघूया. थोडासा मी कपडा असा पुढे घेऊन घेते. तर बघा, प्रत्येक साईजसाठी हेवी साईज असेल तर आपल्याला काय करायचं आहे, 18 इंच घ्यायचे आहेत इथून ते इथपर्यंतचं हे माप. ठीक आहे, नॉर्मल असेल तर तुम्ही 16 इंच घेऊ शकताय, 14 इंच घेऊ शकताय. ठीक आहे, इथे मी काय करणार आहे, इथलं जे माप आहे ते घेणार आहे 15 इंचाचं, 16 इंच घेऊन टाकू आहे, म्हणजे आपल्या बसायला उठायला पण बिलकुल तकलीफ नाही होणार आहे. तर 16 इंच आपण इथे घेणार आहोत. हे माप हे आपल्याला प्रत्येक साईजनुसार म्हणजे स्मॉल, लार्ज आणि हेवी साईजनुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर स्मॉल असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 14-15 घ्यायचं आहे. थोडीशी हेवी असेल तर 16-17 घ्यायचं आहे. जास्त हेवी असेल तर तुम्ही 18-19 घेऊ शकताय. आता इथे मी काय करणार आहे, 16 इंच घेणार आहे ना, तर 5 इंच मी वरती सोडून देणार. हे बघा, इथे मी 5 इंच वरती सोडून आणि मग इथे 16 इंच माप घेणार आहे. येस, इथे आपण जे काढणार आहोत 2 इंचाचा. ही घडी कितीची आहे ते बघूयात अगोदर. हा जो कपडा आहे ते बघा, हा जो कपडा आहे हा कपडा माझा किती आहे, 21 इंच. मला इथे जॉईंट नाही दिला तरी काही हरकत नाहीये, जेवढा कपडा आहे तेवढा मी इथे घेऊन घेणार आहे. आणि इथे बघा, इथे ही जी मॅनी आहे ती मी किती घेतलेली आहे, 5 इंच वर सोडून दिले आहेत आणि मग मी इथे घेतले आहे 16 इंचावरती. ओके, आता काय करायचं आहे, ह्या पॉइंट पासून ह्या पॉइंट पर्यंत आपण लाईन आखून घेणार आहोत.
हे बघा, इथे मी ही लाईन आखून घेतली. आता आपल्याला बेल्ट कसा काढायचा आहे हे तर आपलं झालंय. ठीक आहे, आपण इथे मॅनी वगैरे नाही घेणार आहोत, डायरेक्टली काय करणार आहोत, इथून 2 इंच घेणार आहोत आतमध्ये, 1.5 ते 2 इंच तुम्ही घेऊ शकता. मी इथे 2 इंच घेते आतमध्ये, कारण की भरपूर सारी आहे इथे पण जागा आपली, त्यामुळे 2 इंच मी घेऊ शकते. काय करणार आहे मी, अशी लाईन आखून घेणार आहे, इथून ही स्ट्रेट लाईन आखून घेतली आहे. त्याच्यानंतर काय करणार आहे, इथून 1 इंच घ्यायचे आहे. 1 इंच घेतल्यानंतर इथे आपल्याला हा असा आकार देऊन घ्यायचा आहे. कटिंग करताना काय करणार आहोत, इथून हा असा हा राऊंड शेप घेणार आहोत. मुंढ्याला जसा आपण आकार देतो ना तसा आपण इथे आकार देणार आहोत आणि मग इथून हे असं कटिंग करणार आहोत. मग हा जो उरलेला कपडा आहे याच्यामध्ये आपल्याला जो बेल्ट आहे तो तयार करायचा आहे. तर कटिंग करूयात आपण इथे अगोदर याची. तर बघा हे साईडला करूया आणि हे साईडला करूया, हे असं. ठीक आहे, आता आपल्याला बेल्ट काढायचा आहे, तर हे मी थोडंसं साईडला करते आणि हा जो उरलेला कपडा आहे ना याच्यामधून मी बेल्ट घेणार आहे. तर बेल्टसाठी काय करायचं आहे बघा, हे अगोदर इक्वल करून घेऊयात. हे बघा इथे असं हे आहे आणि हे पण, ठीक आहे. तर हे मी इक्वल करून घेते. फक्त 2-2.25 मीटर कपडा आहे. हे बघा, आता काय करणार आहे मी, 5 इंच सोडलेले होते बरोबर, 5 इंच उंचीच्या वेळेस मी 5 इंच सोडले होते, त्याच्यामध्ये 3 इंच ऍड करणार आहे आणि 8 इंच उंचीचा मी इथे बेल्ट तयार करणार आहे. ठीक आहे, आता इथे मी घेणार आहे 8 इंच उंची. तर इथून घ्यायची आहे आपल्याला उंची 8. त्यानंतर आपण घडी कशी काढणार आहोत, तर घडी काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे सीट घेर होता आपलं 40 बरोबर, त्याच्यामध्ये आपण प्लस करणार आहोत 10, म्हणजे किती होत आहेत आपले 50. 50 झाले आपले. त्याचा आपण चौथा भाग घेणार आहोत, 50चा चौथा भाग. तर इथे 50चा चौथा भाग करूया, 50 भागिले 4, उत्तर येत आहे आपलं 12.5 इंच. तर मी इथे घडी घेणार आहे 12.5, कारण की हा जो कपडा आहे हा माझा 4 फोल्ड मध्ये आहे, फोल्डिंग केलेला. ठीक आहे, तर इथे 12.5 इंच घेऊया, हे घेतले आहे 12.5 इंच. आता इथे मी घेणार आहे 8 इंच मोजून. हे बघा, आता एवढा भाग माझा कमी पडत आहे ना, तर तो हे याच्यामध्ये मी जॉईन करून घेणार. तर इथे अगोदर लाईन आखून घेऊया.
हे बघा, जो भाग मी कमी पडतोय काउंटरला पण मी इथे आखून घेतलेला आहे. हे बघा, काउंटरला पण आखून घेतलेला आहे. 12.5 इंच आपण इथे घेतलेले आहेत. अर्धा इंच आपण इथे वाढवू पण शकतोय, कारण की आपल्याला जॉईंट पण द्यायचे आहे. 4 जॉईंट येतील आपले पाव पाव इंचाचे, तर अर्धा इंच मी इथे एक्स्ट्रा घेऊन घेतलेला आहे. आता काय करणार आहे मी, हे कट करणार इथून, इथून कट केलं आणि हे मी इथे ठेवणार आहे. हे बघ, झालं ना मॅजिक. म्हणजे एवढासाच कपडा होता तो आपण इथे जॉईन करणार आहोत. ठीक आहे, हा अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. हा बघा, हा बरोबर इथे बसत आहे आपला कपडा. ठीक आहे, कमी कपड्यामध्ये सुद्धा सलवार आपल्याला कटिंग करता येते. आता हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे आम्ही इथे कट करून टाकते आणि हा झाला आहे आपला बेल्ट कटिंग. ओके, आणि सलवार पण आपली कटिंग इथे झालेली आहे. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवून देते. आणि बघा, आता खाली आपल्याला बॉटमसाठी कपडा लागणार आहे. बॉटम जेव्हा आपल्याला तयार करायचा आहे ना, त्यासाठी आपल्याला कपडा लागणार आहे. तर हा जो आपला मॅनी मधला कपडा निघालेला होता, हा बघा, हा आपण यूज करणार आहोत आपण. ठीक आहे, खालच्या बॉटमसाठी मी परत एकदा ओपन करून दाखवते तुम्हाला. तर बघा, ही अशी आपली ही सलवार जी आहे ही कटिंग झालेली आहे. ठीक आहे, आणि हा जो बॉटमसाठी आपण ही पट्टी तयार करणार आहोत, ही घेणार आहोत आपण पट्टी, छोटी बारीक पट्टीमध्ये आपण बॉटम तयार करणार आहोत, कारण की आपल्याकडे कपड्याची कमी आहे. आणि इथे हा जो बेल्ट आहे हा मी असा लावणार आहे. हा आपला 4 पदरी आहे. ठीक आहे, तर हा मी इथून हा असा जॉईन करणार आहे, याला पण मी असं जॉईन करणार आहे. ओके, तर ही झाली आहे आपली अगदी 5 मिनिटांमध्ये सलवार कटिंग. लक्षात तर तुमच्या आलीच असेल. ठीक आहे, तर बघा, अगदी कमी कपड्यामध्ये आपण सलवारचं कटिंग केलेलं आहे. तर ही सलवार जी आहे ही कशी स्टिचिंग करायची आहे याचा व्हिडिओ आपण उद्या बघणार आहोत. तर उद्याचा व्हिडिओ पण बिलकुलही स्किप नाही करायचा आहे. आणि उद्या रात्री 9 वाजताच आपला हा पण व्हिडिओ येणार आहे. रोज रात्री 9 वाजता आपले 100 डे चॅलेंजचे व्हिडिओ येतात, हे तुम्हाला माहितीच आहे ऑलरेडी. मध्ये मध्ये थोडासा गॅप होतो, कारण की शेड्यूल इतकं पॅक आहे त्याच्यामुळे थोडासा गॅप होतो. बऱ्याचशा जणींना शिकण्याची फार इच्छा आहे, परंतु माझा गॅप होत असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित शिकता येत नाहीये. तर आता जे आपलं नवीन वर्ष चालू झालेलं आहे याच्यामध्ये आपले अजिबात गॅप होणार नाहीये, सलग आपले व्हिडिओ जे आहे ते येणार आहेत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ बिलकुल स्किप नाही करायचा आहे. आणि जर तुम्ही नवीन आलेले असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन जे आहे ते पण प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन पण तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि अजून एक गोष्ट मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती सिरीज चालू झाली आहे जी की आजपासून 4 टक्स ब्लाऊजची 28 इंच साईजपासून ते 50 इंच साईजपर्यंत 4 टक्स ब्लाऊजचं कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे त्याचे पॅटर्न कसे काढायचे आहेत हे आपण शिकणार आहोत. कारण की बऱ्याचशा ज्या लेडीज आहेत त्या विकत पेपर पॅटर्न घेतात, तर विकत न घेता आपल्याला स्वतः पेपर पॅटर्न कटिंग करता येणं हे फार गरजेचं आहे. कारण की विकत पेपर पॅटर्नला आपल्याला ॲडजस्ट करण्यामध्ये फार वेळ जात असतो. तर तेवढा वेळ जर आपण पॅटर्न काढण्यामध्ये घातला, अगदी 3 मिनिटांमध्ये आपलं पॅटर्न जे आहे ते काढता येतं. मग ते कोणत्याही साईजचं असो आणि कुठलंही असो, कटोरी असो, प्रिन्स कट असो किंवा फोर टक्स असो. तर ऑलरेडी आपले बरेचसे जे आपले व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे प्रिन्सेस कट आणि कटोरीचं जे पॅटर्न आहे ते कसं काढायचं आहे. जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की आपल्या चॅनलवरती चेक करायचं आहे. आणि आजपासून आपले फोर टक्सचे जे पॅटर्न आहे ते शिकायला आपण सुरुवात केलेली आहे. आणि आत्ता जे आहे 100 डेज चॅलेंजच्या आपल्या आजच्या ह्या दिवसामध्ये आपण सलवारचं कटिंग कसं करायचं आहे हे बघितलेलं आहे आणि उद्या आपण बघणार आहोत याचं स्टिचिंग कसं करायचं आहे. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.